रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड म्हाप्रळ दरम्यानच्या शेनाळे घाट धोकादायक बनलेला आहे. या घाटात मोठ्या प्रमाणात दरड कोसळण्याचा धोका निर्माण झालाय. राजेवाडी लोणंद ते अंबडवे दरम्यान राष्ट्रीय महामार्गाचं काम करण्यात आलंय. त्यामुळे ठिकठिकाणी चुकीच्या पद्धतीने डोंगर कटिंग केल्याने या मार्गावर दरड कोसळण्याचा धोका वाढलाय. घाटात रस्ता अतिशय धोकादायक बनल्यानं नागरिकांचा जीव मुठीत घेऊन त्यांना प्रवास करण्याची वेळ आलेली आहे. रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं आणि चुकीच्या पद्धतीने झाल्यानेच रस्त्याच्या बाजूच्या साईड पट्ट्या वारंवार खचत आहेत. तसंच ठिकठिकाणी डोंगर कोसळण्याचा धोका वाढलाय. यामुळे वेळीच लक्ष देण्याची गरज आता निर्माण झाली. यामुळे वेळीच याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे.
सगळा विषय आणि जी साईडपट्टी आहे ती साईडपट्टी मजबूत नाही आहे. हां, इथे म्हाप्रलवरून येते वेळी मधीसुद्धा दरड कोसळलेले आहेत. आता इथेसुद्धा असं साईडपट्टी म्हणजे गाडी फसण्याचे चान्सेस आहेत. तुळशी रोडला पण ते तसंच प्रकार आहे, तिथे पण दरड कोसळलेले आहेत. तर चांगलं काम करावा एवढी इच्छा आहे.